8 किलो गांजासह एका इसमास अटक. नवघर पोलीस ठाण्याची कामगिरी. दिनांक 29/2/2024 रोजी नवघर पोलीस ठाण्याचे दहशतवादी विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की एक इसम हा नवघर रोड येथे दिनांक 29/2/2024 रोजी 2 वाजताच्या सुमारास गांजा हा अंमली पदार्थ विक्रीकरिता येणार आहे. प्राप्त माहितीच्या अनुषंगाने नवघर पोलीस ठाणे दहशतवादी विरोधी पथकातील पोलीस उपनियुक्त तुषार माळोदे, पोलीस हवालदार जावळे, पोलीस शिपाई तडवी यांनी दोन पंचांसह सदर ठिकाणी सापळा रचून छापा कारवाई केली असता इसम नामे अरविंद दीपक चौरासिया, वय 27 वर्ष, राहणार विरार पूर्व यास ताब्यात घेण्याचा प्रयत्न करीत असताना तो पळू लागला. त्यावेळी कौशल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यात असलेली एक पिशवी तपासली असता त्यात 8 किलो वजनाचा 1,60,000 रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला म्हणून त्यास ताब्यात घेऊन नवघर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 135/2024 NDPS 8 क 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार माळोदे हे करीत आहेत. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, मीरा रोड पूर्व, श्री राजेंद्र मोकाशी, सहाय्यक पोलीस आयुक्त, नवघर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली नवघर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक धीरज कोळी, पोलीस निरीक्षक केदारे, पोलीस निरीक्षक गोमते, सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे, पोलीस उपनिरीक्षक माळोदे, पोलीस हवालदार जावळे व पोलीस शिपाई तडवी यांनी केली आहे.